बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं नवं क्षेत्र तयार झालं असून त्याची तीव्रता पुढच्या 24 तासात आणखी वाढण्याची शक्यता आहे. परिणामी मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्रासह गोवा आणि गुजरात राज्यातल्या काही भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिलाय. 13 ऑगस्टला तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आता छत्तीसगड आणि विदर्भालगतच्या परिसरात सरकलंय. त्याची तीव्रता हळूहळू कमी होतीये. ही प्रणाली 18 ऑगस्ट पर्यंत गुजरात जवळ पोहोचेल. दरम्यान 17 ऑगस्टला बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. पुढच्या 24 तासांमध्ये त्याची तीव्रता वाढवून त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि ही प्रणाली पश्चिम वायव्य दिशेकडे सरकेल. 19 ऑगस्टला हे वादळ आंध्र प्रदेश आणि ओडिशा दरम्यान किनारा ओलांडेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. या दोन्ही प्रणालींमुळे महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. राज्यातल्या किनारी प्रदेशात अनेक ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर वेगानं सोसाट्याच्या वाऱ्याचे झोत जाणवत आहेत. मुंबईसह कोकणात आणि घाट प्रदेशात गेल्या 24 तासांमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. तर विदर्भ आणि मराठवाड्यासह राज्यातील इतर बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या आहेत. पुढच्या 7 दिवसात गोवा, महाराष्ट्र, गुजरातसह आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि ओडिशामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोकणात आणि घाट प्रदेशात पुढच्या 2 दिवसांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. तर कर्नाटकचा किनारी भाग, गोवा, कोकणातले जिल्हे आणि मुंबईमध्ये अचानक पूरस्थिती निर्माण होण्याचा म्हणजे फ्लॅश फ्लडचा धोका मध्यम स्वरूपाचा आहे. 17 ऑगस्ट रोजी रत्नागिरी तसंच पुणे आणि साताऱ्यातल्या घाट प्रदेशात अतिवृष्टीसाठी रेड अलर्ट दिलाय. तर कोकणातील इतर सर्व जिल्हे, कोल्हापूरचा घाट प्रदेश तसंच वाशिम, यवतमाळ, नांदेड आणि चंद्रपूरमध्ये ऑरेंज अलर्ट दिलाय. 18 ऑगस्टसाठी रायगड, रत्नागिरी हे जिल्हे आणि पुणे, सातारा व कोल्हापूरच्या घाट प्रदेशात रेड अलर्ट आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, जळगाव, संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. राज्यात इतर जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. 19 ऑगस्ट रोजी पालघर जिल्हा तसंच पुणे आणि साताऱ्याच्या घाट प्रदेशात रेड अलर्ट दिला आहे.